क्षणाची मोठी बातमी, फडणवीसांनी भाजप नेत्यांसोबत चर्चा केली आहे. विचार करून निर्णय घेणार ही माहिती सूत्रांनी दिली आहे. राजीनाम्याबाबत भाजप नेत्यांसोबत चर्चा आता झाली आहे. Devendra Fadnavis यांनी राजीनाम्याचं विधान केलं, त्यानंतर लगेचच सागर बंगल्यावरती बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये फडणवीसांनी भाजप नेत्यांसोबत चर्चा केलेली आहे. विचार करणार आणि मगच निर्णय घेणार, सूत्रांनी ही Saam टीव्हीला माहिती दिली. राजीनाम्याबाबत भाजप नेत्यांसोबत Devendra Fadnavis यांनी चर्चा केली आहे. Devendra Fadnavis यांनी आज भाजपाच्या पत्रकार परिषदेमध्ये अतिशय मोठं वक्तव्य केलं होतं. मला मंत्रिमंडळातून मुक्त करा, मी राजीनामा देतो असं विधान Devendra Fadnavis यांनी केलं होतं. आणि मात्र यानंतर आता सर्व भाजपा नेत्यांनी त्यांना हा निर्णय न घेण्यास सांगितलं. मात्र या संदर्भात आता चर्चा झालेली आहे. सागर बंगल्यावरती भाजपाचे सर्व महत्त्वाचे नेते हे पोहोचलेले होते, त्यांच्यात चर्चा झाली आणि आता विचार करून ते निर्णय घेणार असल्याचं कळतंय. सूत्रांनी Saam टीव्हीला ही मोठी माहिती आता दिलेली आहे. राजीनाम्याबाबत भाजप नेत्यांसोबत चर्चा करण्यात आलेली आहे आणि पुढचा निर्णय विचार करूनच घेणार असल्याचं कळतंय. Devendra Fadnavis यांच्या विधानासंदर्भात ही या क्षणाची मोठी अपडेट. या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट देत आहे. नेमकं काय घडतंय, पुढे नेमका काय निर्णय फडणवीसांचा असणार आहे, सविस्तर अपडेट.
नक्कीच Devendra Fadnavis यांनी हा महत्त्वाचा निर्णय आहे तो घोषित केला होता आणि या निर्णयाच्या नंतरून सर्व जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत ते सर्व नेते आहेत ते सागर बंगल्यावर Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि Devendra Fadnavis यांची समजूत काढण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. मात्र Devendra Fadnavis सध्या स्वतःच्या वक्तव्यावर ठाम आहेत आणि त्यामुळे नेमकं Devendra Fadnavis आता हे विधान मागे घेऊन पुन्हा सरकारमध्ये सहभागी राहतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलेलं आहे की मी केंद्रीय नेतृत्वाबरोबर जाऊन चर्चा करेल आणि त्याच्यानंतरून सरकारमधून बाहेर पडून विधानसभेची तयारी करेल, कारण की पक्ष संघटना.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय विचार करूनच पुढचा निर्णय घेणार अशी माहिती मिळते. मात्र दुसरीकडे Devendra Fadnavis आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं देखील कळतंय.